नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत magel tyala solar. तर मित्रांनो, संपूर्ण शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे, magel tyala solar हे संपूर्ण शेतकऱ्यांसाठी अवेलेबल आहे. तर मित्रांनो, याची अट काय आणि त्याला डॉक्युमेंट किती लागणार आहेत व त्याला पैसे किती भरायचे आहेत या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ फेसबुक पेजवर जर पाहत असाल तर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात अगोदर क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला ह्या वेबसाईटवर यायचा आहे, mahadiscom.in.solar. तर मित्रांनो, ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर येताल. तर मित्रांनो, या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक इंटरफेस बघायला भेटेल. इंटरफेस बघायला भेटल्यानंतर मित्रांनो, आपल्याला सर्वात अगोदर आपल्या योजनेची माहिती घ्यायची आहे. तर मित्रांनो, ही योजनेची माहिती आपण सगळ्यात अगोदर आपण ही योजनेची माहिती परिपूर्ण वाचून घ्यायची आहे. वाचून घेतल्यानंतर मित्रांनो, आपल्याला लाभार्थी सुविधा याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अर्ज करा. मित्रांनो, इथं तीन ऑप्शन आहेत, अर्ज करा, अर्जाची स्थिती पहा आणि देयाची रक्कम भरणा करा. मित्रांनो, आपण पहिल्यांदा अर्ज करणार तर अर्ज करावर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला पैसे भरून प्रलंबित कृषी पंप वीज जोडणी ग्राहक तपशील. तर मित्रांनो, हे आपल्याला ह्या ऑप्शनची इथं काही आपल्याला गरज नाही. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा फॉर्म भरत आहोत, तर त्यामुळे आपल्याला खाली स्क्रोल डाऊन करून यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं सर्वात अगोदर आपल्याला आधार कार्ड टाकायचं आहे. तर मित्रांनो, आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी आधार कार्ड नंबर टाकून घेतो. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर मित्रांनो, आपल्याला खाली एक अर्ज करण्यापूर्वी कृपया सर्व आवश्यक तपशील प्रविष्ट करा, तर त्या आपल्याला ओके करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जिल्हा आपला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपला तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला आपल्या गावाचे नाव सर्च करायचे आहे. आपल्या गावाचे नाव सर्च करून मित्रांनो, म्हणजे आपली जमीन कोणत्या गावामध्ये आहे त्या गावाचं नाव सर्च करून आपल्याला इथे टाकायचं आहे. तर डार्क वॉटरशेड परिसरात जमीन आहे, त्यामुळे कृपया GSDA प्रमाणपत्र अपलोड करा. मित्रांनो, हे आपल्याला डार्क शेडमध्ये म्हणजेच जास्त पाण्याची जमीन असल्यामुळे मित्रांनो आपल्याला हे ऑप्शन येत आहे आणि आपल्याला हे फॉर्म आपल्याला सबमिट करायचं आहे. तर मी क्लिक केलो. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला गट क्रमांक टाकायचा आहे. तर मित्रांनो आपण गट क्रमांक टाकून घ्यायचा. त्यानंतर गट क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला उपसर्वेक्षण क्रमांक येईल, त्यामुळे आपल्याला इथे निवडून घ्यायचा आहे अ ब क काही असेल तर. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या शेतीचा प्रकार आपल्याला निवडून घ्यायचा आहे, स्वतःची आहे किंवा आपण भाड्याने घेतलेली आहे. तर मित्रांनो इथे स्वतः आहे तर स्वतःचीच केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो जमीन मालकाचे नाव इथं आपल्याला सर्च करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो सर्च केल्यानंतर आपल्याला ऑटोमॅटिकली जमीन किती आहे इथं आपल्याला एकरमध्ये दाखवून देईल. तर मित्रांनो त्यानंतर आपल्याला अर्जदाराचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर मित्रांनो आपल्याला त्यांचे लिंग सिलेक्ट करायचे आहे, त्याच्यामुळे मेल, फिमेल, एनी काही असेल. त्यानंतर त्यांची कास्ट आपल्याला हे करायचं आहे, ST असेल, SC असेल, ST असेल, OBC, general काही असेल, जे असेल ते तिथे इथे टाका. त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर मित्रांनो मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुढे ईमेल ID टाकायचा आहे. मित्रांनो ईमेल ID टाकणं आवश्यक नाही, असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला घर क्रमांक टाकायचा आहे जे काही असेल. त्यानंतर आपल्या घराचा खून रस्ता हे टाकायची काही गरज नाही आहे. त्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आपला तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर आपल्या गावाचे नाव सिलेक्ट करा. त्यानंतर आपला पिनकोड जे आहे ते आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर पुन्हा एकदा टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पॅन कार्ड जर असेल तर टाका, नसेल तर काही गरज नाही. त्यानंतर आपल्याला जलस्रोत प्रकार, तर त्याचा आपल्याला प्रकार निवडायचा आहे. बोर आहे किंवा विहीर आहे किंवा शेततळे आहे. तर मित्रांनो आपल्याकडे बोरवेल आहे तर मी बोरवेल सिलेक्ट करेल. त्यानंतर सिंचनाचा प्रकार मायक्रो आहे, ओपन आहे किंवा पाईपने देत आहे, तर आपण पाईपने देत आहे तर आपण पाईप हे सिलेक्ट करत आहोत. त्यानंतर आपल्या पाण्याची गुणवत्ता निवडा. तर मित्रांनो सॉफ्ट आहे का हार्ड आहे, तर मी सॉफ्ट सिलेक्ट करीत आहे. त्यानंतर आपल्या जलस्रोत खोली फुटामध्ये, तर मित्रांनो आपली बोरचा प्रकार समजा 250 फूट बोर असेल तर आपण 200 फूट हे पाणी टाकू. त्यानंतर आपण खाली पावसाळी पातळी फुटामध्ये आपण तर इथं आपण टाकू 150. त्यानंतर मित्रांनो आपल्याला तर मित्रांनो जलस्रोत खोली फुटामध्ये आपण टाकल्यानंतर मित्रांनो खाली आपल्याला विद्यमान शेती तलाव आहे का, असं जर शेत तलाव शेतीमध्ये असेल तर हो करा किंवा नो करा. त्यानंतर आपण खाली येतो पिकाचा प्रकार मागील वर्ष, मागच्या वर्षी आपण शेतामध्ये काय पीक घेतलं होतं. त्यानंतर आपण खरीप किंवा रब्बी, आपण खरीप घेतलं. पिकाची संख्या मागील वर्ष, तर आपण किती संख्या घेतलं, म्हणजे कापूस असेल, त्यानंतर सोयाबीन असेल, किती घेतले, तर त्यामुळे इथे 2 करू. जे तुम्ही शेतामध्ये घेतलेले आहेत पिके त्या हिशोबाने तुम्ही तिथे टाकू शकता. तर मित्रांनो पिकाचा शेवटच्या वर्षाचा प्रकार इथे पण सुद्धा खरीप, त्यानंतर इथे पण आपण 2 टाकू. त्यानंतर आपण खाली येऊ. त्यानंतर विद्यमान पंप वापर करता आहे का, असेल तर येस करा किंवा नो करा. मी आहे तर मी येस करतो. तर मित्रांनो बाकी त्याच्यानंतर मी स्क्रोल डाऊन करून खाली येतो. तर मित्रांनो इथे आपल्याला आवश्यक पंप प्रकार मित्रांनो DC आहे. तर मित्रांनो आवश्यक पंप उपप्रकार तिथं आपल्याला सिलेक्ट करून पानबुडी आहे किंवा वर आहे. तर मित्रांनो आपली पानबुडी असल्यामुळे तर आपण पानबुडी सिलेक्ट करू. त्यानंतर इथे काही टाकायची गरज नाही. त्यानंतर मित्रांनो आपले HP मध्ये आवश्यक पंप क्षमता मित्रांनो इथे आहे बघा 3 HP, म्हणजे 2.5 एकर रानाच्या खाली जर असेल तर आपल्याला 3 HP पर्यंत मोटर भेटेल. त्यानंतर जर 5 एकर असेल तर 5 एकरसाठी 5 HPचा मोटर भेटेल. आणि मित्रांनो 5 एकरच्या पुढे 7 एकर, 8 एकर, 10 एकर जितकी पण जमीन असेल तर मित्रांनो 7.5 HPची आपल्याला मोटर भेटेल. तर तसेच मित्रांनो आपलं 3 HPची मोटर मी सिलेक्ट करतो. त्यानंतर आपल्याला बँक खाते इथे ॲड करायचे आहे. तर मित्रांनो मी इथं अकाउंट नंबर टाकतो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खातेधारकाचे पूर्ण नाव टाकायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला IFSC code टाकायचा आहे. आपल्या पासबुकवर IFSC code दिलेला असतो.
त्यानंतर मित्रांनो आपल्याला MICR code, मित्रांनो हे सुद्धा आपल्या पासबुकवर मित्रांनो प्रिंट केलेला असतो. जर नसेल तर गुगलवर तुम्ही सर्च करा तुमच्या बँकेचं नाव आणि तुमच्या इलाक्याचं नाव, जी तुमची जी शाखा कुठल्या, मित्रांनो हे गुगलवर सुद्धा सर्च करून तुम्ही टाकू शकता. गाव तर आपले पालम, तर मित्रांनो आपल्या गावात, तर मित्रांनो हे टाकायचे आपली शाखा कुठल्या शहरामध्ये आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर आपल्या बँकेचे नाव टाकायचे आहे. तर बँक तपशील शोधा या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर मित्रांनो आपल्याला स्वघोषणा प्रमाणपत्र आहे. मित्रांनो हे 11-12 पॉईंट आहेत. मित्रांनो 12 पॉईंट आपल्याला वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे चारही बटनावरती आपल्याला क्लिक करून आपल्याला खाली आपले टोटल डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो इथे लागणारे डॉक्युमेंट आहे सातबारा. सातबारा मित्रांनो आपल्या सातबाऱ्यावर आपली विहीर किंवा बोरवेल जे आहे ना सातबाऱ्यावर नोंद असणे गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्यात मित्रांनो जर एका सातबाऱ्यावर एकापेक्षा जास्त नावे असतील म्हणजे समायिक वगैरे असतील तर त्यांचा न हरकत प्रमाणपत्र हे 200 रुपयाच्या मुद्रांकावर म्हणजेच स्टॅम्प पेपरवर घेणे आवश्यक आहे जर सामायिक असेल तर. त्यानंतर आपल्याला दुसरं डॉक्युमेंट लागणार आहे आधार कार्ड. त्यानंतर आपले तिसरं डॉक्युमेंट लागणार आहे रद्द केलेली धनादेश प्रत म्हणजे चेकबुक किंवा बँक पासबुक. त्यानंतर आपलं चौथं लागणार आहे पासपोर्ट साईज फोटो. तर मित्रांनो त्याच्यानंतर आपल्याला जर इतर डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे जर लागू असतील तर. त्याच्यानंतर पाणी प्रभावित क्षेत्र म्हणजे डार्क शेड असल्यास त्यानंतर आपल्याला इथे आपली जमीन जे डार्क शेडमध्ये असेल तर एक ना हरकत त्याचा संबंधित खात्याचा प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर शेत जमीन विहीर पाण्याचा समायिक असल्यास इतर भागीदाराचा सुद्धा आपल्याला ना हरकत प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर अनुसूचित जाती जमातीचा एक प्रमाणपत्र आपल्याला लागणार आहे जर ते लागू असल्यास. जर लागू नसेल तर मित्रांनो काही गरज नाही. त्यानंतर आपण अर्ज करावर सादर करीत अर्ज सादर करावर क्लिक करून आपल्याला जे आपले पूर्ण डिटेल येईल ती डिटेल आपल्याला अशा प्रकारे काही डिटेल दिसेल मित्रांनो. त्यानंतर खाली देय बटनावर, तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. आणि मित्रांनो जर तुम्हाला मॅसेज जर आला तर त्यानंतर आपल्याला भरणा देयचा मॅसेज येतो मित्रांनो. मित्रांनो हे सबमिट केल्यानंतर ही प्रिंट तुम्हाला दिल्यानंतर मित्रांनो ही प्रिंट तुम्ही सांभाळून ठेवा. ज्यावेळेस तुम्हाला मॅसेज येईल पैशाचा आपल्याला भरणा करायचा आहे त्यावेळेस तुम्ही हा नंबर टाकून इथे पैशाचा आपल्याला भरणा करायचा आहे. तर मित्रांनो, जे काही असेल 10,000, 20,000, 10%, 5% त्या हिशोबाने जे तुम्हाला जे लागू होईल त्या हिशोबाने तुम्ही पैसे भरून तुम्ही सोलार पंप घेऊ शकता. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओला शेअर नक्की करा. तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.